मुंब्रा झालं, पिंपरी चिखली झालं, आता पुण्याची पाळी आहे का?
पुण्यात जिथे तिथे इलिगल बिल्डिंग्स आणि एकच वास्तव, भयानक ट्रॅफिक जाम, अरुंद रस्ते आणि नागरिकांचा जीव धोक्यात.
धानोरी, खराडी, येवलेवाडी, आंबेगाव, कात्रज, समस्या सर्वत्रच आहे. मात्र नंबर 1 कोण? कोंढवा.
कोंढव्यात गल्लो गल्ल्यांमध्ये बिल्डर राज सुरू आहे. 1 ते 2 गुंठ्यांच्या प्लॉटमध्ये 10 ते 12 मजल्याच्या इमारती बनतायत.
जेव्ही अग्रीमेंट आणि पॉवर ऑफ अटर्नीच्या नावाखाली एकच फ्लॅट 4 ते 5 जणांना विकला जातोय.
रजिस्ट्रेशन अस्पष्ट, कागदपत्रे अपूर्ण, पार्किंग नाही, नो प्रॉपर लिफ्ट. आणि जर समजा एखाद्या ठिकाणी जर अग्निसारखी दुर्घटना घडली, जर जेथे टू व्हीलर सुद्धा जाऊ शकत नाही, तिथे अग्निशमन गाडी कशी पोहोचणार?
जर आज कारवाई केली नाही आणि उद्या कोंढव्याची मुंब्रासारखी परिस्थिती झाली तर त्याला जबाबदार कोण?
फ्लॅट घेण्याआधी 100 वेळा विचार करा. स्वस्त फ्लॅटच्या मोहात तुमचं आयुष्य धोक्यात टाकू नका.
Punelokचा थेट सवाल, इलिगल बिल्डिंग्सवर कारवाई कधी आणि PMC त्याची जबाबदारी कधी घेणार? आणि अशाच बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा पुणेकरांच्या हक्काचं बातमीपत्र punelok.